Catch me if you can. पकडापकडीचा खेळ तर तुम्ही सर्वजण खेळला असाल. चला आपण तो थोडा आणखी मजेदार करूया. मुलांच्या चार समान टीम तयार करा आणि मैदानाच्या चार कोपऱ्यांवर त्यांना उभं करा. कोचने शिट्टी वाजवताच खेळ सुरू होईल. प्रत्येक टीममधून एक खेळाडू मैदानात येईल.
टीम ए चे खेळाडू टीम बी च्या खेळाडूंना पकडतील. त्याचप्रमाणे टीम बी चे खेळाडू टीम सी च्या खेळाडूंना, टीम सी चे खेळाडू टीम डी च्या खेळाडूंना आणि टीम डी चे खेळाडू टीम ए च्या खेळाडूंना पकडतील.
दुसऱ्या टीमच्या खेळाडूंना पकडत असताना प्रत्येकाने स्वतःला मात्र आऊट होऊन द्यायचं नाही. जर एखादा खेळाडू दुसऱ्या टीमच्या खेळाडूंकडून आऊट झाला तर तो खेळातून बाहेर जाईल आणि त्याच्या टीममधील नवीन खेळाडू मैदानात येतील. जोपर्यंत खेळाडू आऊट होत नाही तोपर्यंत तो मैदानातच राहील आणि दुसऱ्या टीममधील खेळाडूंना आऊट करण्याचा प्रयत्न करेल. ज्या टीमचे सर्वात कमी खेळाडू आऊट होतील ती टीम जिंकली. आहे ना मजेदार खेळ? चला तर सुरू करा. All the best.